लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी सुरू आहे. सगळीकडे निवडणुकीची चर्चा होत असून प्रत्येकजण आपापल्या परीनं निवडणुकीची गणितं मांडत आहे. पण भाजपाच्या गोटात devendra fadnavis यांच्या विरुद्ध सगळे अशी एक फळी तयार झाल्याचं चित्र दिसतंय. एखाद्या मुख्यमंत्र्याला एकदम उपमुख्यमंत्री करणं ही राजकारणातली दुर्मिळ घटना होती. तिथूनच देवेंद्र फडणवीसांचा वयना वयनाचा आव्हानात्मक राजकीय प्रवास आजपर्यंत सुरू आहे. अशा नेमक्या घटना काय घडल्या आणि फडणवीस विरुद्ध सगळे नेते अशी परिस्थिती निर्माण खरंच झाली आहे का, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. देवेंद्र फडणवीसांपासून भाजपमधील नेते दुरावण्याची सुरुवात साधारणतः दोन हजार चौदा नंतर झाली. कारण महाराष्ट्राच्या भाजपामध्ये मुंडे महाजन युगानंतर म्हणजेच दोन हजार चौदा नंतर माजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. याच काळात पार पडलेल्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान मोदींच्या पूर्ण पाठिंब्यांमुळे फडणवीसांना महाराष्ट्राची पूर्ण सत्ता मिळण्यास मदत झाली होती. या काळात सध्याच्या ठाकरे गटाशी काहीशी कुरबुर होतीच, पण फडणवीसांनी ती कुरकुर मोठ्या कौशल्यानं हाताळली होती. पण ही परिस्थिती ठीकठाक करत असतानाच दुसरीकडे फडणवीसांपासून अनेक नेते मंडळी दुरावत गेले. राज्याच्या राजकारणात काहीशा पिछाडीवर गेलेल्या पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट मिळणं, खडसेंच्या सुनेलाही उमेदवारी देणं आणि नंतर थेट नाथाभाऊंची घरवापसी या घटनांमागे मोठं राजकारण दडले. गेल्या काही दिवसांतील फडणवीस महाजनांच्या वक्तव्यावरूनही आपल्याला याची कल्पना येऊ शकते. आता आपण फडणवीसांपासून कोण कोण दुरावलंय याकडे बघितल्यास यात प्रामुख्याने तीन नावं समोर येतात. यात eknath khadse, pankaja munde आणि vinod tawde या तीन नेत्यांचा प्रामुख्यानं उल्लेख करता येईल. गोपीनाथ मुंडेंच्या दुर्दैवी निधनानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मीच होणार असा संदेश देणारे त्यावेळेसचे ज्येष्ठ नेते eknath khadse हे फडणवीसांचे पक्षांतर्गत पहिले विरोधक ठरले. त्याचबरोबर लोकांच्या मनातील मुख्यमंत्री मीच असं म्हणणाऱ्या pankaja munde या त्यांच्या पक्षांतर्गत दुसऱ्या विरोधक ठरल्या. तर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींच्या काळात मुंबई भाजपची धुरा व्यवस्थितपणे सांभाळणारे vinod tawde हे सुद्धा फडणवीसांचे स्पर्धक ठरत होते. तसं बघितलं गेल्यास खडसे आणि तावडे फडणवीसांना सिनियर, पण केवळ आणि केवळ मोदींच्या पाठिंब्यामुळे आणि राजकीय चातुर्याच्या जोरावर फडणवीस या तीन नेत्यांना भारी ठरले. लोकसभा निवडणुकीच्या तारखांची घोषणा झाल्यानंतर भाजपाकडून कुणाकुणाला संधी दिली जाणार याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. यासाठी फडणवीसांसह भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची दिल्लीत खलबत देखील झाली. त्यात पंकजा मुंडेंना बीडमधून उमेदवारी देण्यात आली. पक्षांतर्गत राजकारणात फडणवीसांमुळे आपल्याला डावललं जात होतं असं pankaja munde उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी अप्रत्यक्षरित्या बोलून दाखवत होत्या. त्याच फडणवीसांच्या कार्यकाळात राज्यात चिक्की घोटाळाही जोरदार गाजला होता. तेव्हापासून फडणवीस आणि पंकजांमध्ये दरी निर्माण झाल्याचं बोललं जातं. त्यानंतरच्या काळात पंकजा मुंडेंसोबत पक्षात काय काय घडलं हे सगळ्यांना माहीत आहे. पण आता पक्षाकडून वेळोवेळी डावलण्यात येणाऱ्या पंकजांना बीडमधून पक्षानं उमेदवारी दिल्यानं फडणवीस पक्षात साईडलाईन तर होत नाहीयेत ना, अशी शंका निर्माण होऊ लागली. दोन हजार चौदामध्ये फडणवीस आणि खडसे यांच्यातील कटुता निर्माण होण्यास सुरुवात झाली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपासून दोघांमध्ये तणाव आहे. भाजप शिवसेनेच्या युतीच्या विजयानंतर खडसे हे भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असल्यानं ते मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा होती. मात्र भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं फडणवीस यांची निवड केली, तर खडसेंना महसूल आणि कृषी यांसारखी महत्त्वाची खाती दिली. मात्र काही वर्षातच खडसे यांच्यावर भोसरीतील भूखंड घोटाळ्याचे आरोप करण्यात आले. पंकजांचा चिक्की घोटाळा ज्या पद्धतीने राज्यभर गाजला त्याचप्रमाणे फडणवीसांचे पहिले विरोधक एकनाथ खडसेंचा भोसरी येथील भूखंड घोटाळा देखील जोरदार गाजला होता. या घोटाळ्यात काय काय घडलं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यात आता खडसेंनी अचानक रिव्हर्स गिअर टाकत पुन्हा भाजपामध्ये येणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे फडणवीस महाजनांसकट अनेकांना बुचकळ्यात टाकलंय. त्यात खडसेंच्या सुनेलाही लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. त्यामुळे ज्या पद्धतीनं पंकजांना मिळालेली उमेदवारी आणि खडसेंची पुन्हा एकदा भाजपात घर वापसी बघता पक्षांतर्गत devendra fadnavis विरोधकांची एकी असल्याचं चित्र निर्माण झालं. devendra fadnavis आणि खडसे यांच्यात परस्पर सलोखा कसा साधायचा हे भाजपाच्या हायकमांडसाठी अवघड काम आहे. देवेंद्र फडणवीसांचं प्रदेश भाजपाचं नेतृत्व खडसेंच्या घरवापसीसाठी राजी नसल्याचं बोललं जात आहे. तर केंद्रीय नेतृत्वानं निवडणुकांपूर्वी राज्यात बदल हवा असल्याचं अधोरेखित करत स्वतः खडसेंशी संपर्क साधल्याचं सांगितलं जात आहे. पण खडसे यांचे devendra fadnavis यांच्याशी जुने वैर असल्याचा विसर बहुधा पक्षाला पडला असून खडसेंच्या घरवापसीमुळे फडणवीस नाराज होण्याची शक्यता आहे. कधी काही vinod tawde राज्याच्या राजकारणात सक्रिय होते, पण कालांतराने तावडेंना देश पातळीवरील पक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली. सध्या तावडेंकडे पक्षातील एक पॉवरफुल नेते म्हणून बघितलं जात आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांचा तावडेंना पूर्ण पाठिंबा आहे. त्यामुळे खडसेंची घर वापसी, पंकजांना उमेदवारी यामागे तावडेंचं राजकारण असल्याची चर्चा पक्षातच दबक्या आवाजात सुरू आहे. असो, अशाच प्रकारच्या घडामोडी जर आपल्याला पाहायच्या असतील तर आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.